हाय मैत्रिणींनो, हे बघा माझा एक व्हिडिओ राहिलेला, मी आता Diwali नंतर टाकते, एडिट केलेलं नव्हतं म्हणून. आपण जाड पोह्यांचा चिवडा करतो. ते बघा असे छान असे पोहे तळून घ्यायचे. मी दोन प्रकारचा चिवडा केलेला, पण हा एकच प्रकारचा दाखवला मी. Diwali झाल्यानंतर मी व्हिडिओ टाकते. असे उन्हात चांगले वाळून घेतले की छान फुलतात पोहे. वाळूनच घ्यायचे. जाड पोह्यांचा चिवडा खूप छान लागतो. माझे तसे भरपूर व्हिडिओ टाकायचे राहिलेत. आपण असं छान तळून घेऊया पोहे. हे बघा पोहे तळून झालेले आहेत. आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. हे तळून घेतलेले पोह्यांच्या चिवड्याला जास्त मेहनत नाही आहे, तुम्ही एकदा घरी करून बघा. शेंगदाणे छान तळून घ्यायचे. शेंगदाणे हे बघा आपण आता पूर्ण शेंगदाणे तळून घेऊया. हे आपल्या चवीनुसार टाकायचे, तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं. माझ्या जवळून खोबरं जास्त करपलं गेला, कारण ते मी जास्त पातळ काप केलेले म्हणून. खोबरं तेलातून लवकरच काढायचा, कारण त्याला तेल असतो, त्याच्यामुळं तो जास्त उशीर तेलातून काढला तरी करपतो, पण तेलातून लवकरच काढायचं आहे. बघा माझ्याजवळून करपलेला, मग ते खायला चांगलं लागत नाही. मी तुमच्यासाठी एक नवीन दुसरी रेसिपी घेऊन येणार आहे. मला व्यवस्थित व्हिडिओ करायला भेटलेच नाही. हे बघा परत एकदा माझ्याकडून खोबरं करपलं. आता आपण डाळ्या तळून घेऊया. डाळ जास्त तळायला वेळ लागत नाही. काढून घेऊया आपण. आता मग काजू तळून घेते. तुम्हाला काजू, बदाम, मनुका काही जे घालायचं आहे ते आवडीनुसार घालू शकता. मी याच्यामध्ये काजू टाकलेत, बदाम टाकलेत. काजू पण जास्त तळायला वेळ लागत नाही. मनुका टाकलेत. हे बघा आपण बदाम तळून घेऊया. मी एक एक बदामाचे दोन दोन तुकडे केलेले आहेत. आता आपण मनुका तळून घेऊया. बघा कढीपत्ता तळून घेऊया.
आपले सगळे जिन्नस तळून झालेले आहेत. आता छान असं मिक्स करायचा. आमच्याकडे लाईट गेलेली 2 दिवस रायगडला, त्याच्यामुळं त्याच्यात मसाला टाकायला उशीर झाला. मिक्सरला बारीक करायचा होता, त्याच्यामुळं मसाला व्यवस्थित लागला नाही त्याला. असं ताजं असतं मसाला टाकायचा, म्हणजे आपलं तेल असतो पोह्यांना, त्याच्यामुळं चांगला लागतो सगळीकडे. हे बघा, आपण आता 4 चमचे साखर घेऊया, 1 चमचा मीठ, 2 चमचे मसाला घ्यायचा, आमचूर पावडरसुद्धा घेऊ शकता. हे बघा, छान असं बारीक करायचा. आता आपण चिवड्याला लावून घेऊया. तसं मीठ लावूनसुद्धा छान लागतो चिवडा. हे बघा, असं चांगलं हे नव्हे, ताजं असलं ना का मस्त सगळीकडे लागतो.